भगवान श्री
साहेब, हे आमच्या समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष.
अरे माझ्या प्रत्येक वार
थोडं पाठीमागे.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
करून आजच्या या कार्यक्रमाला माझे सहकारी झिंजुर्डे पाटील, सर्व व्यासपीठावर मान्यवर, आताच भटक्या विमुक्ताचा एक कार्यक्रम, आज मुक्ती दिन आहे, त्या मुक्ती दिनाचा कार्यक्रम आता एम जी एम मध्ये करून या ठिकाणी आलो. काही गुणवंत विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी सत्कार झाला, काही कलाकारांचा झाला आणि त्या ठिकाणी अनेक लोकांच्या व्यथा त्यांनी आमच्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. अनायशा समाज कल्याण खातं शी संबंधित हे सर्व प्रश्न असल्यामुळं दुसरा अतुल सावेचा जो खाता आहे त्या खात्याशी सुद्धा संबंधित प्रश्न होते, म्हणून अतुल सावे त्या कार्यक्रमाला होते, आले. शंभर वर्ष नाही जाणार कार्यक्रमाचा बद्दल बोलत होतो, त्याच कार्यक्रमामध्ये अतुल सावे यांनी होतो.
ते झाल्यावर करा.
आता सांगितलं ना, अतुल सावे साहेबांची एंट्री झाली. शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, टोटल शंभर तरी झालं तरी बस झालं. भटक्या विमुक्त समाजाचं ज्या अडचणी आहेत, जे काही काम आहेत ते आमच्या दोघांच्या डिपार्टमेंटशी संबंधित आहे. जात पडताळणी समितीमध्ये अनेक लोकांचे दाखले मिळत नव्हते, अनेक लोकांना अडचणी व्हायच्या, त्या आम्ही आता निस्तारलेल्या आहेत. आमच्याकडे पहिले अधिकारीच नव्हते या डिपार्टमेंट, चार अधिकारी होते, आता एकोणतीस आहेत. पंचवीस अधिकारी मी भरणा केला, त्यामुळं आता जात पडताळणी समितीला तुम्हाला तातडीने सर्टिफिकेट मिळायची व्यवस्था झालेली आहे. तुम्हाला जे काही अडचणी असतील, आम्ही सर्व तुमच्यातले आहोत, आम्ही काही वेगळे नाही. आणि दरवेळेला आता आपलं स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येक वेळेला आमचं काय, आमची जमात काय, म्हणे भीक मागत होती. अरे आता आपण कुणाला तरी जेवण चारायची ताकद आपल्यात निर्माण करा.
तो इतिहास गेला, आता तोच इतिहास आपण उघडायचा नाही. आता आम्ही लोकांना देणारे आहोत, ही आता ही ताकद आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. भटके भटके म्हणून म्हणून आपण आपल्याला स्वतःलाच नीच किंवा कमी लेखतो, हे भाग बरोबर नाहीये. मी त्या आताच भाषणामध्ये सांगितलं की जे स्वाभिमान आहे तो स्वाभिमानच आपण विसरलेलो आहोत. आपण आपल्याला इतर त्याच्या त्याच्याबरोबर मी कसं जाईल, त्याची कशी काय बरोबरी करेल, नाही असं समजून चालणार नाही. एक बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांना सुद्धा त्रास झाला का नाही? जे जे संत महात्मे असतील, जे जे महापुरुष असतील, त्यांना सर्वांना त्रास झालेला आहे, परंतु त्या त्रासाला त्यांनी चॅलेंज म्हणून स्वीकारलं. जेव्हा एखाद्या गोष्टीला आपण चॅलेंज म्हणून स्वीकारतो त्या टायमाला ऑटोमॅटिकली आपली प्रगती होते. आज जगात त्यांचं नाव का झालेलं आहे? जर विचार असाच केला असता निगेटिव्ह, नाही नाही आपल्याला तो कोणी विचारणारच नाही, तर आपण पुढे जाऊ शकणार नाही.
ड्रोन ड्रोन चालू आहे का? चालू आहे का?
या समाजाच्या नेत्यांना सुद्धा सांगतो, तुमची आता जबाबदारी आहे.
परमिशन आहे, परमिशन आहे.
ज्या आपल्या जे काही आदिवासी किंवा भटके ज्याला आपण म्हणायचो, आपल्या अंगावर पहिले कपडे सुद्धा नव्हते, आज सगळ्याच्या अंगावर पांढरे कपडे दिसायला लागलेले आहेत.
सुरू करून दे ना मग. मग ते कवा हो
आता हेच कपडे आपल्या मुलाच्या अंगावर सुद्धा चांगले शोभून दिसले पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. आपले मुलं आता कमी राहता नाही, आता आपला मुलगा हा अधिकारी झाला पाहिजे, हे भावना असली पाहिजे. मी आता एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं, एस पी राठोड म्हणून नाही. पहिले काय होतं, तो तो त्या समाजामध्ये होता ज्या समाजाच्या समाजाला लोक लाठ्यानी मारायचे, आता त्याच्या हातात लाठी आहे, तो इतरांना मारतो. हा फरक झालेला आहे आणि हा फरक तुमच्यामध्ये झाला पाहिजे, तुमच्यात तो परिवर्तन आलं पाहिजे. आता आम्ही या देशाचे नाही, आम्ही सर्व जग आमच्या देशाचे रक्षक आम्ही आहोत, आमचा तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर आम्हाला करायचा आहे. म्हणून आम्हाला शिकलं पण पाहिजे, पुढं गेलं पाहिजे, नेतृत्व केलं पाहिजे. एवढी एक भावना मनाशी खुणगाट बांधा आणि यापुढं एकच शपथ घ्या, मला मोठं व्हायचंय, काही जरी असलं मला मोठं व्हायचंय. ते एक भावना जर मनामध्ये जिद्द जर असेल तर निश्चित तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे काही सहकार्य अपेक्षित असेल, अतुलजी आहेत, मी आहे, निश्चित आम्ही तुम्हाला ते सहकार्य निश्चित करू, एवढे तुम्हाला ग्वाही देतो ना ठिकाणी थांबतो.
सर्व.
तर स्वामी यांच्या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित सत्कार झाला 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 सत्कार.
केला केला.
त्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे विधिमंडळातील व मंत्रिमंडळातील सहकारी आदरणीय संजूभाऊ शिरसाट साहेब, आपल्या शहराचे माजी महापौर नंदुभाऊ घोडेलेजी, महानुभाव पंथाचे सर्व हे विकास जैनजी, वकील साहेब, सर्वच या भटक्या विमुक्त समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आज आत्ताच शिरसाट साहेबांनी सांगितलं तसं मला सांगायला आनंद होतो की ओबीसी आणि भटके विमुक्तांचा डिपार्टमेंट माझ्याकडे आणि अनेक वर्षापासून मागणी होती की एकतीस ऑगस्ट हा भटक्या विमुक्तांचा दिवस म्हणून साजरा करावा आणि आम्ही मागच्याच महिन्यात एकतीस ऑगस्टला म्हणजे एकतीस जुलैला हा निर्णय घेतला आणि एकतीस ऑगस्ट हा भटक्या विमुक्त दिवस साजरा करायचा निर्णय, हा मुक्ती दिवस भटक्या मुक्ताचा, कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इंग्रजांच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एक जसा त्याच कॅबिनेटमध्ये म्हणजे पंचवीस ऑगस्टच्या कॅबिनेटमध्ये सरकारने निर्णय घेतला की एक उपकमिती स्थापन करायची आणि ज्या माध्यमातून भटक्या विमुक्तांचे जे काही असतील, मग ते आधार कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल, संजय निराधारचं कार्ड असेल, अशा ज्या काही सरकारी योजनेचे जे कार्ड आहेत त्याच्यासाठी एक समिती स्थापन केली जाईल आणि तुम्हाला ताबडतोब त्या समितीच्या माध्यमातून हे सगळे सर्टिफिकेट मिळतील याच्याकरता निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे.
हे समाजाचे अध्यक्ष आहेत. गंधर्व बाबा सावे साहेब आणि श्रीधर साहेब आले, उड्डाणात थांबलोय, निघतोय आम्ही किती दिवस उड्डाणात क्रांती क्रांती बरं हो लगेच.
ओबीसीच्या मध्ये पण आज आपल्याला माहिती असेल, मला सांगायला आनंद होतो, आता संजीवने सांगितलं तुम्ही नोकरी देणारे तुम्ही व्हा किंवा तुम्ही अधिकारी व्हा, आज एकोणतीस विद्यार्थी आपल्या महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना त्यांनी यू पी एस सीची परीक्षा पास केलेली आहे आणि जवळजवळ अठरा विद्यार्थ्यांनी एम पी एस सीची परीक्षा पास केली आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की आमचा प्रयत्न हा आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, की सर्व घटकातील लोकांना त्याचा उपयोग मिळाला पाहिजे, त्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो. जास्त बोललं नाही, पुन्हा एकदा मी आपल्याला आज मुक्ती दिनाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.